मी आधी आकाशला मारलं होतं, आता तो मला मारतोय. त्यामुळे सगळं जे काय केलेलं पाप आहे ते <laughs> परत अंगाशी येतंय. त्यामुळे तिला सुद्धा खूप जण रिव्ह्यू देतात, की "अरे यार, तुझा नवरा खूप वाईट काम करतो यार. असा नव्हता तो आधी, आता खूप बिघडलाय तो, खूप त्रास देतो त्या आकाशला." असं आहे की आमच्या इथे लूप लागला हसण्याचं, की मग थांबतच नाहीत खूप जण.
नमस्कार, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. बरं, आज मी आले तुम्हा सगळ्यांच्या लाडक्या मालिकेच्या सेटवर, म्हणजेच shubhvivah या मालिकेच्या सेटवर आणि माझ्यासोबत आहे तुम्हा सगळ्यांचा लाडका अभिजित. अभिजित, कसा आहेस?
नमस्कार, मी मस्त.
बरं अभिजित, नुकतंच स्टार प्रवाहाने विक्रमी असं केलेलं आहे आणि तू इतक्या चांगल्या चॅनलचा किंवा वाहिनीचा भाग आहे, याबद्दल आधी काय सांगशील?
नाही, खरंच खूप आनंद होतो आणि खूप अभिमानसुद्धा वाटतो. कारण मला असं वाटतं जवळपास 4 वर्ष झाली मी स्टार प्रवाहात काम करतो. 2 वर्ष लक्ष असेल आणि आता 2 वर्ष या serial ला चालू होतील. त्यामुळे खूप आनंद आहे आणि आपली वाहिनी खूप पहिल्या नंबरवर आहे. शोसुद्धा खूप चांगल्या TRPला आहे. त्याचा आनंद आहेच.
अगदीच, पण मालिकेत सध्या जो काही ट्रॅक सुरू आहे तो फार रंजक किंवा एंटरटेनिंग असा आहे. सो सध्या जो ट्रॅक सुरू आहे त्याबद्दल तू काय सांगशील?
हो, आधी मी खूप आकाशला त्रास दिला होता आणि आता सगळं ते मला भोगायला लागतं परत. मी आधी आकाशला मारलं होतं, आता तो मला मारतोय. त्यामुळे सगळं जे काय केलेलं पाप आहे ते <laughs> परत अंगाशी येतंय.
अगदीच, पण आकाश आणि तुझ्यात मालिकेत जरी आता थोडंफार वाद किंवा जे काही तुमचा बॉन्ड आहे तसा असेल, पण behind the screen, off camera तुझा आणि यशोमानचा बॉन्ड कसा आहे?
नाही, खूप चांगला बॉन्ड आहे आणि आम्ही खूप भावासारखे आहोत आणि खूप धमाल मस्ती, मज्जा करत आम्ही शूट करत असतो. त्यामुळे सेटवर खरंच खूप वातावरण एकदम हॅप्पी, आनंदी असतं आणि ऑल कॉम्बिनेशन असले आणि रूममध्ये आकाश आणि मी एकत्र असतो. त्यामुळे खूप मजा करत काही गोष्टी शेअर करत करत असतो शूटिंग.
अगदीच, पण आता तू म्हणालास की आधी मालिकेत ट्रॅक असा होता की तू आकाशला फार त्रास वगैरे द्यायचा, इन शॉर्ट थोडंसं ग्रे शेड वगैरे. सो तुझी बायको जेव्हा ही मालिका बघते किंवा थोडेफार सीन्स बघत असेल तर तिची काय रिॲक्शन असते हे सगळं बघून?
तिचं म्हणणं तेच असतं, की जास्तीत जास्त राग येईल असं काम कर. म्हणजे <laughs> हां, ती सेजल नेहमी म्हणत असते, की राग येईल असं काम कर. आणि त्यामुळे तिला सुद्धा खूप जण रिव्ह्यू देतात, की "अरे यार, तुझा नवरा खूप वाईट काम करतो यार. असा नव्हता तो आधी, आता खूप बिघडलाय तो, खूप त्रास देतो त्या आकाशला." तेव्हा तिला बरं वाटतं जरा.
अगदीच, पण या मालिकेची स्टारकास्ट फार मोठी आणि छान छान कलाकार आहेत, पण जेव्हा जास्त कलाकार असतात तेव्हा सीन्स करताना कधी फजिती होते किंवा गमती जमती होत असतात. सो युजली सीन्स करताना कोण जास्त मस्ती करतं किंवा कुणामुळे रिटेक्स घ्यावे लागतात इन अ फनी वे?
म्हणजे खूप गमती होतातच आणि असं आहे, की आमच्या इथे लूप लागला हसण्याचं, की मग थांबतच नाहीत खूप जण. आणि मजा-मस्ती खूप चालू असते, खेचाखेचा चालू असते, गंमत चालू असते. आता तू सगळ्यांची इंटरव्ह्यू करशील तर प्रत्येकजण माझं नाव जास्ती घेईल, की मी सगळ्यांची खेचाखेची करत असतो. आता फंबल कोण जास्ती मारते हे मी सांगत नाही, कारण परत त्याला तो आक्षेपार्ह होईल. पण खूप असतात, प्रत्येकाचे थोडेफार फंबल पडतात. पण आमच्या इथे तेच आहे, एक फंबल पाडलं की त्याला खेचून धरतात आणि मग त्याच्यावर खूप जोक्स आणि टाईमपास होतो. त्यामुळे खूप मजा येते शूट करताना.
अगदीच. पण नुकतंच लंच झाला सेटवर, म्हणून मला विचारायला आवडेल की तुम्हा सगळ्यांपैकी फूडी कोण आहे किंवा आता लंच झाला तर एरवी घरून डब्बा वगैरे छान सगळ्यांसाठी कास्टसाठी कोण वगैरे असं बनवून आणतं का काही?
हो, म्हणजे आता रागिणी म्हणजे आई आहे माझी, ती घरून डबा घेऊन येते. मुली आहेत ते म्हणजे कुंजिका कधी-कधी आणते. ही तर नेहमीच घरून डबा आणते मानसी. आणि आई म्हणजे जी मुलींची आई करत होती निलांबरी, ती पण नेहमी घरून काहीतरी डबा काहीतरी खाऊ घेऊन येते. त्यामुळे या बायकांकडे सगळ्यांकडे खूप खायला असतं. यशोमान डबा घेऊन येतो. यशोमान नेहमी मला डब्यातली अर्धी भाकरी शेअर करत असतो. त्यामुळे असं खूप चालू असतं.
अगदीच. पण तू जी मालिकेत भूमिका साकारतोस त्याला सुद्धा बरेचसे शेड्स आहेत. आधी तू त्याला भारी पडायचा, तर तो तुझ्यावर भारी पडतोय. सो कधी कधी बॉईज म्हणा किंवा मेल्समध्ये फायटिंग सीन्सही बऱ्यापैकी असतात. सो या मालिकेला आता बरेच एपिसोड्स पूर्ण झाले. या दरम्यान असा कोणता सीन होता जो तुला पर्सनली करण्यासाठी फार चॅलेंजिंग गेला?
सुरुवातीला 2-4 सीन्स होते आमचे, माझे आणि यशोमानचे आणि माझे आणि आईचे. ते खूप चॅलेंजिंग होते आणि टास्क होता, कारण पट्ट्याने मारणं होतं. त्यामुळे ॲक्शन सिक्वेन्स असतात, त्यामुळे खूप काळजी घ्यावी लागते, जेणेकरून ते समोरच्या ॲक्टरला लागायला पण नाही पाहिजे, ते खरंचसुद्धा वाटलं पाहिजे. एक दिवशी आईने माझ्या कानाखाली खरोखर मारलीसुद्धा होती <laughs> रागिणीने. त्यामुळे हे ॲक्शन सिक्वेन्स करताना मुळात मला तसं ॲक्शन सिक्वेन्स करताना मजा येते, पण जबाबदारी एक असते की समोरच्या ॲक्टरला लागायला नको.
अगदीच. Thank you so much. तुझ्याशी गप्पा मारून खूप छान वाटलं. पण shubhvivah या मालिकेच्या प्रेक्षकांना काय सांगशील?
मी सांगेन तुम्ही जे आमच्यावर प्रेम करत आला आहात आत्तापर्यंत, तसंच खूप प्रेम करत राहा. आत्ता आमचा लवकरच 400वा एपिसोड होईल, त्यामुळे असंच प्रेम करत राहा, खूप हाय TRP देत राहा. खूप खूप धन्यवाद.
Thank you आणि तुला सुद्धा खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you, thank you.
Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.